कोणाला तरी भक्त म्हणून चालत नाही. भावनेच्या भरामध्ये माणसं कोणाला काही म्हणतात बरं का, भावनेच्या भरात. हा, केवळ भावूक होऊन परमार्थ चालत नाही, लक्षात ठेवा. त्याला डोळसपणा लागतो, सदसद विवेक पाहिजे तर परमार्थ खरा बरं का. सदसद विवेक जर चित्तामध्ये नसेल तर परमार्थ खरा नव्हे, परमार्थ खरा नव्हे, लक्षात ठेवा. म्हणून आज समाजाला ओळख करून देणं हे आपलं कार्य आहे का, आम्ही त्याच्याकरताच आलो. उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा. खरं काय खोटं काय हे सांगण्याकरताच आम्ही आलो, आम्हाला काय दुसरं काम नाही बरं का. हा, समाजाला दिशा देणं, समाजाला योग्य काय ते सांगणं, अयोग्य काय हे सांगणं बरं का.
पूर्ण किर्तन ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या किंवा खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.